Healthprime सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत मराठी संभाषण केल्यामुळं एका कर्मचाऱ्याला हटकणाऱ्या एच आर डायरेक्टरला मनसे कार्यकर्त्यांनी सज्जड दम भरला. धक्कादायक बाब म्हणजे हा एच आर डायरेक्टर स्वतः मराठी भाषिक असून त्यानं कंपनीत हिंदी किंवा इंग्रजीत बोलायला हवं अशी अरेरावीची भाषा केली. मनसे कामगार सेनेचे उपाध्यक्ष केतन नाईक आणि विभागाध्यक्ष रोहन सावंत यांनी त्या एच आर डायरेक्टरला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची फोटो फ्रेम भेट म्हणून दिली. हेल्थप्राईम सर्व्हिसेस ही बहुराष्ट्रीय कंपनी असून ती कंपनी अमेरिकेतील विमा प्रक्रिया मुंबईतून हाताळते. मनसेने या कंपनीकडून लेखी माफीनाम्याची मागणी केली आहे आणि तसं न झाल्यास सत्तावीस फेब्रुवारी या मराठी भाषा दिनी सर्व कर्मचाऱ्यांना मराठी भाषेचे धडे शिकवण्याचा उपक्रम घेऊ असं त्यांनी सांगितलंय.
पण एक मिनिट, जर तुम्हाला वाईट वाटलं असेल ना तर सॉरी.
सॉरीची गरज नाही पडत.
सॉरी सॉरी, मैं बोल रहा हूँ सॉरी.
प्रतिमा तुम्हाला भेट देते.
आपण मी लहानपासून मोठा झालाय, अभ्यास पण केलाय सगळं.
ऐका माझं, मराठी भाषेचा अपमान सहन होणार नाही.
नाही, कशाला?
कामगारांशी, एम्प्लॉईशी वागताना तुम्हाला मराठीचं भान ठेवून वागलं पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.